याच्यात टाकलं याच्यात.
मिक्स केलं सगळं. गोलू दादा तुला आवडत नाही, तिला नको देऊ. नाही ना आवडत तुला? नाही आवडत.
तुम्हाला नाही आवडत मला.
मला आवडतं का? मला, तुला, पप्पाला आवडतं का? काय आवडतं?
कोणा कोणाला द्यायचं? कोणा कोणाला द्यायचं?
ए पण काय खायचं?
तुला काय खायचं पण?
काय खायचंय? कुठे पाणीपुरी? कुठे
चुप बैस ना तू.
कुठे पाणीपुरी? नको आई, शानूल नको देऊ ग आई. नको ग, नको ग, तिला नको, तिला आवडत नाही.
सगळं टाकू का रे गोड?
हा
आधी टाकून सगळं मला जर शकते.
वरणाचं पाणी नाही तुला कसं जातं वरणाचं पाणी?
कोणचं बरं? चमचा आण बरं.
सांडायला माझं.
अरे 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 अरे,
चमचा आण, चमचा.
गोल्या लवकर आण, नाही तर संपून जातील. गोलू दादाला म्हण लवकर आण, नाही तर संपून जाईन.
कोणा कोणाला खायची?
शानू दिदीला आवडत नाही. नाही आवडत.
आपला ते गेम चालला आणि तिथं रडायचा धापका.
तू का रडत होती का दीदी?
नाही तर हे लागा ना करायला.
ए शानू दीदी,
करा इकडे तुमची वाट.
चक चक टाक, एवढं नको टाक. बस बस बस.
हा पाणीपुरी आई त्या दिवशी आणलेलं पॅकेट ती आहे का?
ते काय आणलं मग काढून?
अजून एक आणलं ना
हा बरं आहे मग, आता इतक्या जणांना एवढं लागणारच आहे ना.
ते खालचं नको खाऊ ग.
गोलू दादा, तू नको सांगू तिला, ती लय हुशार आहे.
जरा आधी मिक्स कर. मिक्स कर ना.
नको ना ग आई, तिला नको ना, नको ग.
अरे ते ते शिर्डीला खाल्लेले एवढ्या काही लागल्या नाही.
आवडत आजीला सांग बरं मला आवडतं म्हणून.
पडाल ते गोड.
ए, फोड बरं का गोल्या हे फोड.
नाही ग.
आजीला द्यायचं का नाही ग? आजी पाणीपुरी खायची का? आजी,
का?
आजी तुम्हाला खायची का?
खाता येईल का?
आई थोडस वल्ल झालेलं त्या त्यांना खाता आली तर खाता आली, नाही तर ठसका लागेल आजी तुम्हाला, नाही तर.
मी खात नव्हतो ते एकदा आलो का आळंदीला
होते ना, गेली होती तर त्याच्या मध्ये
हा हा तेव्हा तुम्ही त्या आळंदीला आले होते तेव्हा.
तेव्हापासून खायला लागलो. मग ठसका लागतो म्हणूनच खात नव्हतो. ते आळंदीला आलो ना.
हम्म. हे बघा आमची मस्त चालू आहे आता पाणीपुरी पार्टी.
टाकायचं टाकायचं टाकायचं.
आई सगळ्यांना वाटून दे, नाही तर मग कसं आहे माहिती आहे का, याला कमी त्याला जास्त नको व्हायला.
हा हा
सगळ्याला पाच पाच.
हा, धर या पेपरवर गोळ्या.
किती किती पाहिजे गोले सगळ्यांना?
ती पण नाही घे.
हा
आ
अं, अजून एक दे आजी.
धर.
सुकी झालं.
झाले का? दे नानाला.
हं.
बस.
आजी ते आलूचं घे.
तेच हे त्याच्यात सगळं कालवलेलं.
सगळं मिक्स केलं त्याच्यात,
आलूचं बी आणलेलं आहे ना.
त्याच्यात टाकलं याच्यात.
मिक्स केलं सगळं.
हा.
गोलू दादा
अमोलला दे आणि मग आपण जाऊ.
द्या अमोलला.
हा दे. ते बा. हा.
पुरण का सगळ्याला सहा सहा आई.
हा ते ते बाहेर. हा, जरा अमोल. हा. हा हा. खा.
चला बबना आत्या संपून चालली. हा नाही आज उपवासाला पाणीपुरीच.
बरे.
दीदी कशी आहे? छान आहे, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. काय म्हणायचं? Very good. हे काम करायची गरज आहे का दीदी? पाणी सांडलं ना तर तू पडशील त्याच्यावर शानू दीदी.
बस राहू दे तिथं. म्हणजे या
हा आता वाढायला घ्या, घ्या वाढायला. आज भाजी काय विचारू नये शानू, जेवायला काय विचार बरं. इकडे बघ काय.
भात, खीर, हा वरण भात.
हा काय काय जेवायला शानू? बट्टी, अजून
वरण,
अजून
खीर,
भात भात
अजून अजून
भात.
पोळी पोळी
तुला काय खायचंय?
वरण बट्टा
बट्टी खायची का काय खायचं तुला?
पोळी खायची.
काय खायचं तुला?
पडशील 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 ते पडशील, पाय गुतत.
गुतू गुतू.
तुला काय खायचं? तुला काय खायचं? डाळ बाटी खायची का?
खाली बस, खाली बस.
काय आणलं? तू जवळ जाऊ नको. हा आहे ते, हा आहे ते.
गणपती बाप्पाचे मोदक.
हे बघा मोदक, डाळबट्टी, भात, वरण, खीर. अजून काय आहे शानू दीदी? अजून तुला काय आवडतं यातलं?
मला लिंबू
लिंबू आवडतं तुला. अजून
लिंबू ये, कांदा ये, वो माझा ये, ये काय
काय?
मोदक.
बट बट्ट्या.
मोदक, बट्ट्या तुला आवडतं का?
हा तो ये पाणी ये वरण ये वरण
तर हे बघा सगळ्यांना पाहुणचार आहे आजचा पाहुण्यांना.
मला खिरी सोबत
कोणी पाहुणे जाणार आहे का उद्या?
ती आली.
नीताताई जाणार आहे उद्या. गोलू राहणार आहे ना गोलू महालक्ष्मीपर्यंत? अरे राय ना. हा कसे झालं डाळबट्ट्या?
सुट्ट्या घेऊन आलो.
वरण कसं काय झालं?
पूर्ण
वरण चांगलं झालं.
तुमच्या घरच्या सारखं झालं का?
आमच्या घर.
याच्यावर चांगलं होतं.
बाई लिंबू पिळाली का फ्रीज पिळाली लिंबू?
हा, हे आवडलं नाही मग तुला?
आवडला.
त्यांच्या घरी पातळच वरण पाहिजे त्यांना.
हा,
का
तुझ्याच मम्मीने केलं.
आमचं इतकं घट्ट वरण, इतकं घट्ट नाही खात.
ते पतलं वरण राहत.
अरे म्हणजे ते डाळ खातात ना, नुसतं पाणी पाणीच खात.
नाही,
आई दे आई मग बसते दे.
हे लयच घट्ट आहे.
नाही नाही, पण डाळ बाटीला थोडं घट्टच वरण पाहिजे.
माझे बसते दे.
ते लय पतलं असलं ना ते मजा नाही येत ते.
ए बाबा, ते जटाई बस ना, माझ्या बाप्पा बशी.
इकडे इकडे शानू दीदी, ए शानू दीदी इकडून ये.
माग बस होती तिच्या ताटातच दे त्याला. थोडं घट्टच.
पण त्याला का नाही दिली बासुंदी?
बासुंदी दिली का?
का नाही दिली? का नाही दिली?
आवडत नाही म्हणा.
आवडत नाही मला दीदी.
तुला बी नाही आवडत ना?
हा बापू, पुरी सोबत आलत नाही मला.
हा, मग कशी आवडती?
पोळी सोबत नाही आवडत तिला प्यायला.
पेरा.
पिली का मग?
हा, तरी
तुमची कधी असेल
किती पिली?
अजून माझं
किती बासुंदी पिली तू?
झालं पाठवले नसतं
वाटी.
वाटी बोलून.
तिथे.
खिचडी
काय पेढा काय
प्रसाद आहे म्हणाव. पेढा आहे म्हणती.
पटाते पटात वटाते नको ते पटात.
मग नग नग मला
अगं प्रसाद नाही, ते खिचडी शिळा भात येतो.
वय तिकडं.
नाही मला.
काय मी खाल्ला बाई आता.
नाही तूच खायला. प्रसाद घेणार आहे, प्रसाद घ्या म्हणा थोडा.
नाही नाही, प्रसाद नको ग मला.
घे घे घे.
नको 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 नको, खाय तू प्रसाद.
थोडा घ्या ना म्हणा.
प्रसाद म्हणून आम्हाला द्यायला लागले आणि खीर एकटीनच पिली.
बासुंदी कोणा खाल्ली? बासुंदी कोणा पिली? आम्हाला टाका बाई.
ए शानू, बासुंदी कोणी पिली? बासुंदी का नाही दिली तुम्हाला?
ती मला आवडती म्हणा.
हे बघ. ह्याचा
हा किती चतुर आहे शानू. खीर होती तर खीर तिनं एकटीनच पिऊन घेतली आणि मसाला भात होता तर ती सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायला लागली.
ते खायचा नाही तिला, ते नाही खायचा तिला.
हा ए ते खा ना तू.
हो हा.
वाजून घ्या, वाजून घ्या.
शानू दीदी तो खा तू. ए गोलू दादा कुठे गेला? गोलू दादा कुठे गेला आणि तात्या कुठे गेल्या?
तेव्हा पिक्चर.
कुठं?
ऑफिसात.
ऑफिसला नाही गेले त्या.
त्याच्या गावाला गेल्या.
ही झोप उठली होती काही सकाळी नीता गेली तेव्हा?
हा, माग लागली होती, रडू लागली.
माग लागली ती. ए शानू, नीता आत्या सोबत काऊन नाही गेली तू? शानू, ओ आजी, नीताला दिले की नाही काही पैसे
कोणी?
तुम्ही?
मला तर तुमच्या कमाईचे दाखवतात म्हणून मी दे- देऊ दहा
द्यायचे ना, शंभर एक रुपये द्यायचे तुमचे. हा
काही बी आपलं.
शंभर रुपये द्यायला पाहिजे नीताला तुम्ही.
कुठून देऊ?
तुमच्याकडे होते ना.
का तुमच्या माला टालाचे तुमच्या कष्टाचे देतात का काय मला?
हा मग शंभर द्यायला पाहिजे ते आजी, तुमच्याकडे चार हजार रुपये,
दहा असले आणि वीस असले तुम्हाला काय करायचं?
पण द्यायला पाहिजे ते ना नातीला. लेकीला पोहोचले असते ना ते,
हा लेकीला दे रुपया नाही देत कधी मी.
लेकीला मिळाले असते ना. मग द्यायचं ना, दिले असते तर तिनं लेकीला दिले असते,
मी असं लोकाला लावायची नाही, तुमच्या संसाराची.
पण लेकीच्या लेकीला दिलं
लेकीला काय कधी मी माझ्या हातानं मी चांगलं झंपर नाही शिवलं.
मग काऊन नाही शिवला आजी? आम्ही म्हणलो का तुम्हाला कधी नका करू म्हणून? हा आजी,
तिला काय नाही अं, गरज.
तिथं चांगलं आहे का आता? हा
चांगलं असलं न वांगलं असलं तर घरातच राहते ना, ती का दुसरीकडे थोडीच गेली.
कामाला का?
आणि नाही लेकाय नाही दिलं तर काम बी करीन मग.
लेख देते ना पण आजी, असं कसं बरं? हा बरं, तुमची नातच आहे द्यायला आता. हा
वय तिकडे
खा खा. आजी रागवते आज,
काय का मग ते शिळा घेऊ घेऊ या लागली.
ते आजी रागवते ना तुला. कशाला तीन तीन वेळेस त्यांच्यापाशी जाईल.
ए त्यांना
थांब ना थांब ना.
पाणी प्यायचं तुला? पाणी प्यायचं का?
काय म्हणायचं तुला त्या?
आजी काय म्हणाले तुला?
खाऊ दे, खाऊ दे बाबा तुला खाऊ दे. ऐकणारच नाही. हा धर, खाऊ दे तिला, पाणी पिऊ दे.
हो आजी, तुम्ही लईच सानीवर चिडायला लागले सध्या.
हम्म. मसाला प्यायचं का तुला? मसाला प्यायचा? मसाला
हा, तिला काय कळतं बरं?
कोणा
तुला चला बोलू नको.
सारं कळत.
हा
हा येतो येतो तू दादू तो.
<laughs>
खाणं एक चमचा ते काय केलंय, गरम भात केलेला आहे.
अगं नको ते आजीला नाही खायचं शानू.
ते इकडं बापा दे नको खाऊ.
हे सांडायला गेलं.
काय काय
शानू दीदी, आजीला नाही खायचं.
खायचं काय तुझं?
हे याच्यावर पाणी फोडायला काय रे पलीकडे चिटकलेलं आहे.
तर मित्रांनो, घरी खूप पाहुणे आले होते, आता घर रिकामं झालंय, कारण सकाळीच नीताताई आणि गोलू आणि दीपा तिघही गेलेत घरी परत. रक्षाबंधनला आली होती ती. आणि मावशी आहे, मावशी अमोल आहे अजून. आणि आमच्या आजी पण फार रागवलेल्या होत्या, तर आजी जरा शांत झाल्यात आता.
तिला सांग त्या बाहेर ज्ञानाचं कसं करायचं.
कशाला ना रागवले? अरे काहून माहिती चेंडाणी करतात
काल तुम्ही किती चिडले, रागवले होते आजी माझ्यावर परवा दिवशी, विसरल्या का तुम्ही?
कधी? ये रे. अरे मग काही मला न- न- आ- खालीवरी दिसल्यावर माणसाला राग येतो.
राग येतो, बरोबर आहे. पण मग त्या सानूला बी तुम्ही रागवले आत्ता, किती जोरात बोलल्या तुम्ही. ती पोरगी तुम्हाला
गण चालू डोसक्यावर घेते तरी हे होत. पण काय राग आलेलं, काय राग आले तिला?
चिटक किती चिटकते, किती किती चिटकते ती तुम्हाला. हा आम्ही तरी चिटकत होतो की एवढे.
गंज डोसक्यावर घेऊ घेऊ वागले. माईनं कधी घळणीतून काढून आणलं नाही आणि वाळवराच्या वाटानं डोसक्यावर टोपलं घेतलं की चिंगुलं घेत.
चला तर असं झालं सगळं. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा होता आणि आमची डाळबट्टी आमच्याकडे अशी केली जाते, तुमच्याकडे कशी केली जाते कमेंट करून नक्की सांगा.
पुढे बापा गंजा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.